नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and Spicesमध्ये. आज मी तुम्हाला अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी कशी करायची ते सांगणार आहे. चला तर मग 20 मिनिटात आपण सगळा स्वयंपाक रेडी करूया. इथे मी पावशेर कारले घेतलेले आहेत, ते आपण आता व्यवस्थितपणे चिरून घेऊ आणि मसाला रेडी करू. इथे मी कारले स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याचा मसाला रेडी करायचा आहे. तर त्यामध्ये मी लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहे लसणाच्या, आलं घेतलेलं 1 ते 1.5 इंच, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. हे जे चौघचे चौघ जिन्नस आहेत ते मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरसुद्धा मी याच्यासोबतच दळून घेणार आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि कोरडी केलेली आहे. हा असा पद्धतीने मी मसाला रेडी करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता हे जे मीठ, मसाले, हळद वगैरे आहे ते सगळं असं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आणि ह्या कारल्यांमध्ये भरून घ्यायचं सगळं. ह्या अशा पद्धतीने भरून घ्यायचं कारल्यांमध्ये आणि साईडला ठेवायचं. थोडं थोडं सगळ्या कारल्यांमध्ये भरून घ्यायचं हे. अशा पद्धतीने सगळा मसाला मिक्स झाल्यावर असं भरून घ्यायचं पूर्ण सगळ्याच पूर्णच्या पूर्ण कारल्यांमध्ये. तर इथे मी सगळे कारले भरून घेतले मसाल्याने. आणि आता इकडे कढई तापत ठेवलेली आहे, तेल टाकलं आहे त्याच्यात. थोडंसं तेल गरम झालं की आपण हे कारले त्याच्यामध्ये टाकून देऊयात. तेल तापलेलं आहे, इथे आपण हे कारले पूर्ण सोडून देऊ. छानपैकी तेलात असं मिक्स करून घेते त्यांना. आणि मसाला दळलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि हे एवढं पाणी याच्यामध्ये टाकून देणार आहे. म्हणजे याला आता 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे मी. गूळ टाकून घेऊ आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. हा एवढा गूळ याच्यामध्ये टाकून द्यायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं.
5-6 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघून घेऊ, चेक करून घेऊ भाजी शिजली की नाही आपली. एवढे कारले शिजेपर्यंत माझी पोळ्या पण झाल्या, चपात्या करून घेतल्या. तर थोडंसं अजून शिजू देऊ आपण, अजून 2-1 मिनटं फक्त बस. चला तर आपण भाजी चेक करून घेऊ. झालेली आहे आपली भाजी आता. अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवली मी. ते कारले शिजवून आणि मग त्या भाजीला फोडणी दिली का ते कारल्याचं पूर्ण सत्व निघून जातं, म्हणून या अशा पद्धतीने भाजी करायची. ती टेस्ट खूप टेस्टी लागते अशा पद्धतीने केलेली भाजी. अशा पद्धतीने आजचा मेनू आपला तयार आहे. कारल्याची भाजी, वरण भात, पोळी, सलाड, लिंबू. चला मग करा तुम्ही पण हा बेत आजचा. काय करू काय करू नका करू, आजचा बेत आहे वरण भात, कारल्याची भाजी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की माझे खूप कमी सबस्क्रायबर आहेत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि तुमच्या आजूबाजूला त्यांना पण करायला सांगा. लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढायला पाहिजे. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much.